डॉक्टर संतोष भास्कर सोमटकर, प्रॉपर अमडापूर. आत्ता माझं इंद्रायणी I hospital म्हणून इथे चिखलीला हॉस्पिटल आहे. माझं शिक्षण MS नेत्ररोग, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नांदेडवरून झालेलं आहे आणि आत्ता मी मेन सर्जन इंद्रायणी I हॉस्पिटलला काम करतो. बाकी तर काय याच्यापेक्षा वेगळं सांगण्यासारखं नाही.
अमोल अंबादास पाखरे, अमडापूरला शेती व्यवसाय करतो आणि सीड्स कंपनीचंही काम करतो. दहावीपर्यंत आपण सर्वजण सोबतच होतो. तसं मला रवी पाखरे नावानं ओळखतात, अमोल हे वर्गमित्रच ओळखतात.
नमस्कार. मी विशाल गवई, विशाल शंकर गवई. मी राहणार अमडापूरचा आहे. आता सध्या मी शेगावला वास्तव्याला आहे आणि मी पोलीस खात्यामध्ये आहे सर. आणि मला आता 20-19 वर्ष पूर्ण झाले पोलीस खात्यामध्ये आणि सोनाळा इथंच कार्यरत आहे. मी 94पासून तर 2000पर्यंत अमर विद्यालय अमरापूर येथे शिकलेलो आहे आणि सर क्लास टीचर होते, सर्वांनाच माहिती आहे.
नारायण मानकर, अमरापूरचाच रहिवासी आहे, सर्वांना माहितीच आहे. 9 वर्ष एअर इंडिया या कंपनीमध्ये जॉब केला, पण काही कारणामुळं कामापुरतं आता स्थगित आहे. आता सध्या शेती सांभाळतो. बस एवढाच माझा परिचय. धन्यवाद.
माझं नाव चंद्रकांत आबासाहेब देशमुख. मी राहणार पिंपरी देशमुख साहेब, तालुका जिल्हा परभणी. पण मी इथं आत्याच्या इथं शिकायला होतो, त्याच्यामुळे मी बालवाडीपासून ते 12वीपर्यंत इथं शिकलो. बाकी सर्व काही ओके.
अमोल डवके. मी तुमच्या सर्वांसोबत फक्त 8 ब पर्यंतच होतो, त्यानंतर मी तुमच्यासोबत नव्हतो. सर ओळखतात, थोडं ओळखत नाही. देशमुख सरही ओळखतात, मस्की सरही ओळखतात. मी सध्या भागवत देशमुख यांच्याकडे मॅनेजर म्हणून आहे, श्री साई एंटरप्राइजेस म्हणून. माझं लग्नही झालेलं आहे, मला दोन मुलं आहेत. माझी मुलगी सध्या अमर विद्यालयामध्येच 11वीमध्ये आहे, सायन्स घेतलेला आहे तिने.
कैलास विजयराव देशमुख, राहणार अमरापूर. सध्या शेती व्यवसाय करतो.
मी सुनील मधुकर सावरकर. माझं गुरुकृपा जेंट्स पार्लर म्हणून पार्लर आहे अमरापूरला आणि वारंवार सरांच्या भेटी होतच राहतात. तब्येतीची काळजी, कधी सांगतात तुम्ही मारलं असं झालं, तर चालूच राहतो नेहमी. असेच आशीर्वाद राहू दे सरांना.
आहेत आहेत. प्रदीप शेषराव देशमुख माझं नाव.
जोरानं बोल जरा, जोरात.
बरं बरं बरं.
प्रदीप शेषराव देशमुख, अमरापूरलाच आहे मी सध्या आणि काही कामानिमित्तानं खामगावला MIDC.
अमोल गजानन दायजे, प्रॉपर अमरापूरचा आहे, परंतु आता सुलतानपूरला अंबिका अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये लोणार तालुका व्यवस्थापक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. लोणार सुलतानपूरला वास्तव्यास असतो. पत्नीचं नाव रंजना दायजे. तिचं MA B.Ed झालेलं आहे. 12वीपर्यंत मी अमर विद्यालयामध्ये शिकलो आणि ग्रॅज्युएशनसाठी SPMला आलो चिखलीला. त्याच्यानंतर आता 10 वर्ष झाले सुलतानपूरला आहे.
मी किरण बाबूराव कांबळे, राहणार अमडापूर. माझं 12वीपर्यंत अमडापूरला शिक्षण झालं. त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशन बाहेरगावी केलं साखरखेड्याला आणि 2011मध्ये मी वन विभाग म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला होतो. माझी 13 वर्ष सर्व्हिस झाली आणि सर्व्हिसला मी बाहेर असतो वर्धा जिल्ह्यामध्ये आणि शेती सर्व्हिस प्लस गावाकडे आलं की शेती हा माझा व्यवसाय आहे. आणि लवकरच तुमचा आशीर्वाद असला तर लवकरच बदली होऊन इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये.